जायकवाडी धरणाची वाटचाल शंभरीकडे. धरण भरण्यास फक्त आता पाच फुटात पाण्याची आवश्यकता. जलसाठा चौऱ्याहत्तर टक्क्यावर, शेती सिंचनासह पिण्याच्या पाण्याचा प्रश्न मिटणार. जायकवाडी धरणाची पाणी पातळी झपाट्याने वाढत असून धरणाने शंभरीकडे दमदारपणे वाटचाल सुरू केली आहे. धरणात एकोणतीस आठ दोन हजार चोवीस रोजी रात्री चौऱ्याहत्तर टक्के जलसाठा जमा झाला असून सध्या वरच्या धरणातून एकावन्न हजार सातशे एकवीस क्युसेक्स प्रति दोन तास अशी जोरदार आवक सुरू आहे. ही आवक पाहता धरणाची पाणी पातळी लवकरच शंभरी पार करणार असल्याचे आनंददायी संकेत तज्ज्ञांनी दिले आहेत. धरणातील समाधानकारक जलसाठ्यामुळे मराठवाड्यातील शेती सिंचन, पिण्याचे पाणी, औद्योगिक वसाहतीचा पाणी प्रश्न मिटला आहे. गतवर्षी दुष्काळाच्या तीव्र झळा सोसल्याच्या पार्श्वभूमीवर मराठवाड्यातील जनतेसाठी ही समाधानाची बाब म्हणावी लागेल. ऑगस्ट महिन्यात जायकवाडीत मोठ्या प्रमाणात आवक झाली असून ती अजूनही सुरू आहे. त्यातच धरणाच्या पाणलोट क्षेत्रात जोरदार पर्जन्यवृष्टी झाल्याने पाणी पातळी झपाट्याने वाढत आहे. सध्या धरणात एकावन्न हजार क्युसेक्सनं पाण्याची आवक होत आहे. वरील भावली, भाम, गंगापूर, भंडारदरा, दारणा, नागमठाण, निळवंडे, गौतमी, कडवा, पालखेड, ओझरखेड, ओझर, वेअर, नांदूर या धरणामधून आता पाण्याची आवक जायकवाडीकडे सुरू झालेली आहे. आणि आता उन्हाळ्यातील प्रश्न आणि मोठे जे शहर आहे संभाजीनगर याचा आता पिण्याचा पाण्याचा प्रश्न सुटला असेच म्हणावे लागेल. आपण पाहत आहात न्यूज लोकमंचसाठी वृत्तनिवेदक विजय शिवगजे.